नमस्कार, तरुण भारत लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकी रणधुमाळी सुरू आहे. अशा तुम्ही मतदार असाल आणि तुमच्या प्रभागाची मतदार यादी शोधत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत की मतदार यादी कशी डाउनलोड करायची आणि त्यामध्ये आपलं नाव कसं शोधायचं. आपल्याला आपल्या प्रभाग किंवा बूथची मतदार यादी डाउनलोड करायची असेल तर आपल्याला सर्वात आधी गुगलमध्ये ऑनलाईन GS हे वेबसाईट ओपन करावं लागेल. हे वेबसाईट ओपन करताना आपल्याला असा इंटरफेस समोर येतो. या ठिकाणी आपण होमला क्लिक करूया. होमला क्लिक केल्यानंतर एक अशा प्रकारचा इंटरफेस आपल्या समोर येईल. या ठिकाणी सरकारी काम या ऑप्शनवर क्लिक करायचं. सरकारी काम या ऑप्शनवर ते क्लिक केल्यानंतर एक नवीन इंटरफेस आपल्या समोर येतो, ज्या ठिकाणी अनेक प्रकारचे ऑप्शन्स आहे. यातलं वोटर ID card हे ऑप्शन आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. वोटर ID card हे ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर परत अनेक ऑप्शन आपल्यासमोर या नवीन विंडोमध्ये उपलब्ध होतात. या ऑप्शनपैकी मतदार सूची डाउनलोड करेल हे ऑप्शन आपल्याला निवडायचं आहे आणि या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. हे ऑप्शन क्लिक केल्यानंतर एक असा इंटरफेस आपल्यासमोर ओपन होतो. या ठिकाणी आपल्याला काही माहिती विचारली गेली आहे, जसं की तुमचं राज्य या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. आपण महाराष्ट्रातले आहोत त्यामुळे आपण महाराष्ट्र सिलेक्ट करूया. त्यानंतर जिल्हा जळगाव, त्यानंतर असेंब्ली म्हटले जळगाव मतदारसंघामध्ये लोकसभा त्या दृष्टीने विचार केला तर जळगाव आणि विधानसभेच्या दृष्टीने विचार केला तर दोन मतदारसंघ या जळगाव विधानसभेमध्ये धरले जातात, एक जळगाव ग्रामीण आणि एक जळगाव शहर. तर आपण जळगाव शहर हा मतदारसंघ निवडूया. त्यानंतर भाषाचा विकल्प या ठिकाणी देण्यात आला आहे, इंग्लिश आणि मराठी. आपण मराठी या भाषेवरती क्लिक करूया. ही माहिती भरून झाल्यानंतर शेवटी जी माहिती विचारली ही अत्यंत महत्त्वाची आहे. सिलेक्ट रोल, ज्या ठिकाणी आपल्याला फायनल रोल सेकंड SSR 2024 हे ऑप्शन निवडायचं आहे. त्यानंतर स्क्रोल केल्यानंतर आपल्यासमोर काही ऑप्शन्स येतात. हे ऑप्शन्स आपल्या बूथ क्रमांकाचे आहे. आपण बूथ या ऑप्शनमधून सिलेक्ट करू शकता. तुम्ही ज्या बूथमध्ये राहत असाल किंवा तुमचा परिसराचा बूथ जो असेल तो तुम्ही सिलेक्ट करू शकता. उदाहरणार्थ आपण बूथ क्रमांक 1 सिलेक्ट करूया. हा बूथ सिलेक्ट केल्यानंतर वर स्क्रोल करून हा जो कॅप्चा दिलेला आहे हा कॅप्चा या बॉक्समध्ये फिल करायचा आहे.
डाउनलोड ऑप्शनला क्लिक केल्यानंतर जी मतदार यादी आहे ती डाउनलोड होण्याची प्रोसेस सुरू झाली आहे. यासाठी काही थोडासा वेळ लागतो. आता आपली मतदार यादी डाउनलोड झाली आहे. आपण त्याला ओपन करून बघूया. ही मतदार यादी अशा प्रकारे डाउनलोड होते. या ठिकाणी आपण आपलं नाव शोधू शकतो. धन्यवाद.